नमस्कार मित्रांनो, ज्या पालकांना आपल्या पाल्याचा जे आहे ते RTE 25% अंतर्गत जे काही खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळवायचा असेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर आता जे काही RTE 25%चे 2025-26 या वर्षासाठी जे काही ऑनलाईन फॉर्म आहे ते सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत जर तुमच्या पाल्याचा या ठिकाणी नंबर जर लागला शाळेमध्ये, खाजगी शाळेमध्ये, तर तुम्हाला जे काही पहिलीपासून तर आठवीपर्यंतचं जे काही शिक्षण आहे ते मोफत मिळणार आहे. तर यासाठी ऑनलाईन नेमकं फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.
यासाठी मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर पालकांसाठी काही सूचना देण्यात आलेल्या आहे 2025-26 या वर्षाकरिता. यामध्ये महत्त्वाच्या काही सूचना आहेत, ते तुम्हाला वाचून घ्यायच्या आहे अर्ज भरतानासाठीच्या. आणि काही दिव्यांग उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा काही सूचना आहे. त्यानंतर मोबाईल नंबर असेल किंवा स्वतःजवळ लॉटरी प्रक्रिया होईपर्यंत जपून ठेवायची आहे. मोबाईल नंबर संदर्भात काही सूचना आहे आणि अंतिम दिनांक असेल किंवा या ठिकाणी जे काही निवासी पुरावा असेल, अशा निवासी पुरावा म्हणून जे काही गॅस बुक आहे ते रद्द करण्यात येत आहे. अशा पद्धतीचे काही महत्त्वाच्या या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. ह्या सूचना वाचून घ्यायच्या लोकेशन संदर्भातल्या. त्यानंतर शेवटची आहे ते बालकाच्या जन्म तारखेबाबत. दिव्यांग बालकाचा अर्ज भरत असताना जन्मतारखेबाबत काही समस्या असल्यास ईमेल ID देण्यात आलेली आहे, इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर आता ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर लिंक ॲक्टिव्ह झालेली आहे, राईट साईडला पाहू शकता. न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, ज्यांचा फॉर्म भरायचा आहे त्यांचं इथे आडनाव, पहिलं नाव आणि मधलं नाव. त्यानंतर दिव्यांग असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो ठेवायचं आहे. त्यानंतर जे काही पाल्य आहे त्याची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर रजिस्टर नावाचं एक ऑप्शन दिसेल खाली, या रजिस्टर नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहे त्यावरती एक प्रायमरी युजर नेम आणि पासवर्ड दिसेल, अशा पद्धतीचा मेसेज येईल. हा युजर नेम आणि पासवर्ड, याला प्रायमरी युजर नेम पासवर्ड म्हणतात. हा युजर नेम, प्रायमरी आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता तुम्हाला जो प्रायमरी पासवर्ड मिळाला आहे तो ओल्ड पासवर्डमध्ये टाकायचा आहे आणि नवीन पासवर्डमध्ये तुम्ही तुमचं नाव @123 किंवा दुसरं काही पण भारत @123 अशा पद्धतीचा तुम्ही न्यू पासवर्ड तयार करू शकता. त्यानंतर न्यू पासवर्ड रिटाईप करायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचा नवीन पासवर्ड तयार होऊन जाईल आणि पासवर्ड अपडेट सक्सेसफुल अशा पद्धतीचा मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला युजर नेम आणि नवीन जो पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड कॅप्चर टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला माहिती भरायची आहे. यामध्ये जे काही चाइल्ड आहे त्याची माहिती भरायची आहे पहिले, त्यानंतर त्याच्या आईची माहिती भरायची आहे नावाची आणि त्यानंतर त्याच्या वडिलाची. जे जे नाव टाकत असताना इंग्लिश आणि मराठीमध्ये दोन्ही टाकायचं आहे आणि नावाचा सिक्वेन्स जे आहे ते पहिले आडनाव, त्यानंतर पहिलं नाव आणि त्यानंतर मधलं नाव. तिन्ही नाव टाकत असताना अशा पद्धतीचा सिक्वेन्स ठेवायचा आणि इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये नाव टाकायचं आहे. हे माहिती टाकल्यानंतर तुम्हाला इथे जे काही डेट ऑफ बर्थ दिसेल, जे फॉर्म रजिस्टर करताना आपण टाकले होते ते. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचा आहे, मुलाचा फॉर्म भरायचा आहे, मुलीचा जेंडर मेल फिमेल आणि त्यानंतर ॲड्रेस प्रूफवर जो काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. सेव्हवरती आधी क्लिक करायचं आहे. सेव्ह आता ॲड्रेस टाकल्यानंतर सेव्ह करून घ्यायचा आहे. आधी सेव्ह केल्यानंतर तुम्हाला अशा गुगल मॅपचं ऑप्शन दिसेल.
आता मॅन्युअली ॲड्रेस टाकलेला आहे, आता आपल्याला गुगल मॅपच्या माध्यमातून ॲड्रेस टाकायचा आहे. त्यासाठी त्यावरती क्लिक करायचं आहे मॅपच्या साईनवरती आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला शाळा, मंदिर, हॉस्पिटल जे काय असेल त्याच्या आजूबाजूला तुम्हाला जे आहे ते बाण आणून ठेवायचं आहे. त्यानंतर लोकेशन जे आहे ते सेव्ह करून अपडेट करायचं आहे. लोकेशन तुम्हाला वाटलं चुकीचं आहे तुम्ही पुन्हा अपडेट करू शकता. असं लॅटिट्यूड आणि लॉगिट्यूड आलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला वाटलं चुकीचं रिसेट करून तुम्ही पुन्हा त्या लोकेशन ॲड करू शकता. सेव्ह अँड अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, बरोबर लोकेशन असेल तर. जर चुकीचं वाटलं तर तुम्ही चेंजसुद्धा रिसेट करून करू शकता. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला लोकेशन सेव्ह करायचं आहे. त्यानंतर लॅटिट्यूड आणि लॉगिट्यूड जे आहे ते या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही नेक्स्ट स्टेपवरती जाल. या ठिकाणी आता इन्फॉर्मेशन भरायची आहे. यामध्ये कोणत्या क्लाससाठी तुम्ही फॉर्म भरणार आहात, तुमच्या एजनुसार इथे क्लास अवेलेबल होईल, फर्स्ट स्टँडर्ड, UKG, LKG. त्यानंतर रिलिजन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, कॅटेगरी ओपन, OBC, जे काही EW असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर दिव्यांग असेल तर यस करू शकता, चाइल्ड. त्यानंतर HIV affected जे आहे ऑप्शन इथे नोट्स ठेवायचा आहे. त्यानंतर your Aadhaar card असेल, पाल्याकडे आधार कार्ड आहे म्हणून यस करायचं आहे. इथे आधार कार्ड टाकण्यासाठी एक कॉलम ओपन होईल, याच्यामध्ये आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, ॲन्युअल इन्कम टाकायचं आहे फॅमिलीचं. काही कॅटेगरीला मॅन्डेटर नाही, काही ठिकाणी आहे. त्यानंतर या ठिकाणी जे काही ईमेल ID टाकायचं काम नाही, फक्त जे काही ॲड्रेस प्रूफ आहे ते तिथे द्यायचं आहे. तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, काही जणांना हँडिकॅप सर्टिफिकेट लागेल दिव्यांग असेल तर, आणि काही जणांना इन्कम सर्टिफिकेट. आणि कॅटेगरीमधून फॉर्म भरसाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटसुद्धा येस करायचं आहे. अशा पद्धतीने माहिती सेव्ह करायची आहे. ॲप्लिकेशन झालेलं आहे. त्यानंतर आता स्कूल सिलेक्शन या ऑप्शनवरती यायचं आहे. सेव्ह करून माहिती इथे स्कूल सिलेक्शन करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा विदिन 1 किलोमीटर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. 1 किलोमीटरच्या आतील तुमच्या पत्त्यापासून जी काही शाळा असतील ते तुम्हाला दाखवण्यात येतील. ज्या शाळा पाहिजे त्या शाळेच्या समोर चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. त्या शाळेची संपूर्ण माहिती दिसेल, किती कॅपॅसिटी आहे वगैरे, किती विद्यार्थ्यांची. आणि त्यानंतर चेकबॉक्सवरती टिक केल्यानंतर जे आहे ते तुमची स्कूल सिलेक्ट होऊन जाईल. त्यानंतर अशाच पद्धतीने 1 ते 3 किलोमीटरच्या शाळा सिलेक्ट करायच्या आणि त्यानंतर 3 किलोमीटरपेक्षा जास्त. आणि जेवढ्या शाळा तुम्ही सिलेक्ट करसाल त्यानंतर तुम्हाला खाली इथे फिल्टर होऊन जी आहे शाळा येऊन जाईल, शाळा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता तुम्हाला सेव्ह खाली ऑप्शन आहे, या सेव्हवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही सिलेक्शन आहे स्कूल सिलेक्शन होऊन जाईल. तुम्हाला स्कूल सिलेक्शन चेंज करायचं असेल तर चेंजसुद्धा सध्या तुम्ही करू शकता, डिलीट करू शकता शाळा याच्यामधल्या आणि पुन्हा ॲड करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित स्कूल सिलेक्शन करून घ्यायचं आहे. स्कूल सिलेक्शन झाल्यानंतर स्कूलचा ॲड्रेस वगैरे इथे तुम्ही पाहू शकता. यादी जी काही शाळा सिलेक्ट केलं त्याची यादीसुद्धा तुम्हाला इथे अशा पद्धतीने दिसणार आहे, या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आता आपल्याला जे काही आहे सर्व स्कूल सिलेक्शन व्यवस्थित झालं तुमचं, इथे पाहू शकता शाळेचं नाव, ॲड्रेस, कोणती इंग्लिश मीडियम आहे की मराठी आहे ती दाखवेल, एंट्री लेवल दाखवेल, कितवीपर्यंत शाळा आहे ती सुद्धा दाखवण्यात येईल. अशा पद्धतीने तुमचं स्कूल सिलेक्शन आणि सेव्ह झाल्यानंतर डिटेल अशा पद्धतीने खाली पाहू शकता. त्यानंतर फॉर्म सबमिशनवरती यायचं आहे. जे काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे आता संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसणार आहे. अजूनही तुम्हाला वाटत असेल फॉर्मला चुकला तर डिलीट करू शकता फॉर्म फायनल सबमिट करण्याच्या अगोदर. जर फॉर्म सर्व बरोबर असेल, त्यानंतर जेंडर वगैरे कोणकोणत्या शाळा सिलेक्ट केल्या सर्व बरोबर असेल तर खाली इथे जे आहे ते चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे आणि कन्फर्म अँड सबमिटवरती क्लिक करायचं आहे. एकदा तुम्ही कन्फर्म अँड सबमिट केलं तर तुम्हाला कुठेही फॉर्म चेंज करता येणार नाही, फॉर्म डिलीटसुद्धा करता येणार नाही. जे काय करायचं आहे तुम्हाला आधीच करायचं आणि फॉर्म एकदा 2-3 वेळा चेक करून घ्यायचा, नंतरच फायनल सबमिट करायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. फायनल सबमिट केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीचा मेसेज येईल, तुम्हाला ओके करायचा आहे. यानंतर कोणतेही चेंज करता येणार नाही. त्यानंतर पुन्हा ओके करून खाली यायचं आहे.
फॉर्म जे सबमिट केला आपण त्याची प्रिंट काढण्यासाठी जनरेट PDFवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर जे काही PDF आहे ते जनरेट होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म दिसेल. हा डेमो फॉर्म आहे. यावरती जे आहे तुम्ही प्रिंट काढून ठेवायचे आहे. यावरती काही इन्स्ट्रक्शन आहेत, ते इन्स्ट्रक्शनसुद्धा तुम्हाला महत्त्वाचे जे आहे ते वाचायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जे काही फॉर्म आहे तो भरायचा आहे. त्यानंतर काही दिवसानंतर याची लॉटरी लागेल. लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवरती येऊन तुम्ही जे काही ॲप्लिकेशन स्टेटस ऑप्शन आहे यावरती क्लिक करून तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्ही तुमच्या फॉर्मचं स्टेटस चेक करू शकता, नंबर लागला की नाही लागला. किंवा तुम्ही मेन वेबसाईटवरती येऊन तुमचा युजरनेम आणि पासवर्ड टाकूनसुद्धा जे आहे ते इथे चेक करू शकता. ॲडमिट कार्ड या सेक्शन अंतर्गत लॉग इन केल्यानंतर बघा ॲडमिट कार्डचं ऑप्शन दिसेल. तुमचा जर नंबर लागला तर अलॉटमेंट लेटर इथून तुम्हाला डाउनलोड करावं लागते ॲडमिट कार्ड यावरती क्लिक करून. इथे क्लिक केल्यानंतर ॲडमिट कार्ड जे आहे ते तुम्हाला काढून तुमची पुढची प्रोसेस करावी लागते. किंवा तुम्हाला शाळेमधून फोनसुद्धा येतो बऱ्याच वेळेस तुमचा नंबर लागलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे अलॉटमेंट लेटर असते, याच्यावरती सहीसुद्धा असते जी काही शिक्षण अधिकारी असेल त्यांची, आणि हे लेटर तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस लागते. त्यानंतर काही ग्रीव्हन्स असेल तर ग्रीव्हन्ससुद्धा तुम्ही इथून करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा RTE admission प्रोसेसचा फॉर्म भरायचा होता. काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.